मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व आणि त्यासोबत जोडलेल्या कथा खास करून धार्मिक आणि सांस्कृतिक पद्धतीवर आधारित असतात. या निमित्ताने एक कथा तयार केली आहे. मार्गशीर्ष गुरुवारची कथा. एका सुंदर गावात राधा नावाची एक श्रद्धावान स्त्री राहत होती. ती देवावर खूप प्रेम करायची आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अतिशय भक्तिभावाने करायची. तिच्या मनात एक इच्छा होती, तिच्या मुलांच्या जीवनात भरभराट व्हावी आणि कुटुंबात सदा सुखशांती नांदो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तिने सकाळी लवकर उठून घर स्वच्छ केले, अंगणात सुंदर रांगोळी काढली आणि देवळात जाऊन व्रताची सुरुवात केली. त्या दिवशीची कथा कशी होती? कथा. पुरातन काळी एक श्रीमंत व्यापारी होता. त्याच्या घरी सर्व सुखसोयी होत्या, पण तो आणि त्याची पत्नी नेहमीच दुःखी असायचे. त्यांच्याकडे सर्व काही असूनही समाधान नव्हते. एकदा त्यांच्या घरी एक साधू महाराज आले. त्यांनी सांगितले, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करा. या व्रतात देवळात जाऊन देवाचे पूजन करा, सत्यनारायणची कथा ऐका आणि गरजू लोकांना अन्नदान करा. व्यापारी आणि त्यांच्या पत्नीने साधू महाराजांच्या सांगण्याप्रमाणे व्रत सुरू केले. काही दिवसातच त्यांच्या जीवनात सुखसमृद्धीचे वारं वाहायला लागलं. त्यांच्या घरात आनंद पसरला आणि त्यांची समस्या सुटली. राधेची शिकवण. राधेनेही ही कथा ऐकून आपल्या व्रताची पूजा अर्चा पूर्ण केली. तिने व्रताच्या दिवशी गरजू लोकांना अन्नदान केले आणि गावातील सर्व महिलांना सोबत घेऊन कथा ऐकली. पुढील काही महिन्यात तिच्या कुटुंबात आनंदाचे दिवस आले. तिच्या मुलांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या आणि सगळे समाधानी झाले. व्रताचे विधी. गुरुवारी सकाळी स्नान करून घर स्वच्छ करा, अंगणात रांगोळी काढा आणि हळदी कुंकवाने पूजा करा. देवाला फूल, तुपाचा दिवा आणि नैवेद्य दाखवा. सत्यनारायणची कथा ऐका किंवा सांगा. गरजू लोकांना अन्नदान करा. ही कथा श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐकून व्रत केल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. ही गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.